भेट देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व पदाधिकाऱ्यांचं या मंड देव गांगोळ रवळनाथ मंडळ मंडळ शिडवणेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. सर्वप्रथम या ठिकाणी आपण अशा एका व्यक्तीचा सन्मान करणार आहोत की आमच्या शिडवणे गावात नोकरीनिमित्त आलेली ही व्यक्ती शिडवणे गावाचं नाव अजरामर करून गेली. शिडवणे शाळा नंबर एकमध्ये कोलते सर हजर झाले आणि शिडवणे शाळेचं एक नावरूप नाव शाळा एक नावारूपाला आणली. क्रीडा क्षेत्रामध्ये संपूर्ण जिल्हाभरात ही शाळा पुढे गेली आणि या शिडवण्याचं नावलौकिक करूनही बदली होऊन गेल्यानंतरही आजच्या स्पर्धेनिमित्त हे दिवसभर ते या ठिकाणी आमच्याबरोबर आहेत. शिडवण्यातल्या प्रत्येक उपक्रमात ते सहभागी होतात. बदली होऊन गेल्यानंतर, गावी गेल्यानंतर सुद्धा. अशा ह्या कोलते सरांचा कोलते सर नियत वयोमानानुसार उद्या अठ्ठावीस तारखेला सेवानिवृत्त होत आहेत. आमच्या शिडवणे गावाच्या वतीने आम्ही सर्वप्रथम हे कोलते सरांचा या ठिकाणी सत्कार करत आहोत. गेल्या कोलते सर, हां, मी माजी सभापती दिलीपजी तळेकर यांना विनंती करतो की कोलते सरांचा आपण या ठिकाणी सेवानिवृत्तीसाठी शाल आणि पुष्प देऊन सन्मान करावा. आणि बालकल्याण सभापती वळंजू मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. मी सरपंच रवी शेट्टी यांना विनंती करतो शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. कणकवली पंचायत समितीचे माजी सभापती दिलीपजी तळेकर यांचंही या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी सन्मान करतो. हा, दादा तळेकर यांना विनंती आहे की आपण स्टेजवर या. दादा तळेकर, वारगाव सरपंच नाना शेटे यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातोय.
इरफान मुल्ला. हा, येतो तू आधी देतो, थांबू नको. कुळंगवणे सरपंच संतोष ब्रह्मदंडे, उपसरपंच कुळंगवणे बबलू पवार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सूर्यकांत, यानंतर सूर्यकांत भालेकर चिंचवली यांचाही सन्मान होतोय. राजा जाधव वारगाव, तंटामुक्ती अध्यक्ष वारगाव. यानंतर दादा तळेकर रिक्षा संघटना अध्यक्ष. मुद्रस गुरुजी, मुद्रस सर, मुद्रस सर, केसरकर सर.
Kubal sir, मुख्याध्यापक कुबल सर, कुबल सर.